थांबा थोडं, आता नाही.
Action roll.
सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याकडं जर आपण कटाक्ष टाकला तर परतीच्या पावसामुळे जे आहे ते शेतीचं मोठ्या प्रमाणात अतोनात नुकसान झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. मात्र दुसरीकडे जर कटाक्ष टाकला तर नुकसान न होणारी शेती पिकवून जे आहे ते आर्थिक नंदनवन फुलवल्याचे चित्रसुद्धा त्याच भागात आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या उभा आहे ते गंगापूर तालुक्यात आणि याच गंगापूर तालुक्यातील शेतशिवार परिसरामध्ये जिकठाण हे गाव आहे आणि याच जिकठाण गावातील एका शेतकऱ्याने जे आहे ते आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे जे आहे ते ड्रॅगन फ्रूटची शेती जी आहे ते कसलेली आहे आणि याच शेतीतून जे आहे तो शेतकरी जो आहे लाखो रुपयाची उलाढाल आणि लाखो रुपयाचा जो नफा जो आहे तो कम कमावत आहे. अवघ्या पंचवीस गुंठ्यामध्ये रामलाल रोकडे या शेतकऱ्यांनी जे आहे ती ही ड्रॅगन फ्रूटची शेती फुलवलेली आहे आणि याच शेतीतून ज जो आहे ते रामलाल रोकडे जे आहे ते लाखो रुपयाचा आर्थिक नफा कमावत आहे. अवघ्या चार ते पाच महिन्यामध्ये जे आहे ते बारा लाखाच्या जवळपास जे आहे ते नफा जे आहे या शेतकऱ्यांनी कमावल्याचं चित्र आपल्याला याच परिसरातून पाहायला मिळते. निश्चितच एकीकडे शेती हे तोट्याची म्हणून समीकरण रुजायला लागतानाच दुसरीकडे शेती ही कशी फायद्याची ठरत आहे हे समीकरण जे आहे हे शेतकऱ्यांच्या मनामध्ये बिंबवण्याचं काम जे आहे या प्रगतिशील शेतकऱ्यांनी जे आहे ते केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. सध्या थेट रामलाल रोकडे हेच शेतकरी आपल्यासोबत आहेत ज्यांनी जे आहे ते ड्रॅगन फ्रूटची शेती फुलवलेली आहे आणि याच ड्रॅगन फ्रूटच्या शेतीतून जे आहे ते लाखो रुपयाचं उत्पन्न ते महिन्याकाठी काढत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
सर खाऊन बघा आधी.
निश्चितच हे जे आहे ते त्यांनी आपल्या शेतीमध्ये जे आहे ते ड्रॅगन फ्रूट फुलवलेलं आहे आणि निश्चितच अतिशय रसाळ आणि गोड मधाळ असलेलं हे फळ निश्चितच आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आणि फायदेकारक म्हणून या फळाची तुलना केली जाते आणि याच फळाची शेती जी आहे ते या रामलाल रोकडे या शेतकऱ्यांनी केलेली आहे. एक प्रगतिशील शेतकरी म्हणून जे आहे या रामलाल रोकडे शेतकऱ्यांचा जे आहे ते नावलौकिक निश्चितच जिल्ह्यामध्ये नावलौकिक होत असताना होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आता शेतकरी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
नमस्कार सर.
निश्चितच आपण या शेतीकडे कसे वळलात आणि निश्चितच ही कल्पना कुठून मिळाली तुम्हाला?
नमस्कार सर. सर, मला ही कल्पना म्हणजे आमच्या आजू बाजूला पोखरणा फार्म होतं, तिथून याची कल्पना मिळाली. मी तिथून स्वतः बघितलं, त्यावेळेस त्यांच्याकडं व्हाईट होते आणि मी रेड रेड
हं, हं.
ड्रॅगन फ्रूट लावलेला आहे.
हं, हं.
हो, याच्या पहिला पोल लावला, नंतर रोपं लावले, नंतर आता माझा तीन वर्षाचे ड्रॅगन फ्रूट झालेले आहे. अजून दोन महिने ड्रॅगन फ्रूट चालणार आहेत. आतापर्यंत तीन हार्वेस्टिंग आणि आता चौथी हार्वेस्टिंग चालू झालेली आहे. आणि आता परत पंधरा दिवसांनी पाचवी आणि दिवाळीच्या नंतर एक सहावी हार्वेस्टिंग होणार आहे.
अ, निश्चित ही- हा जो ड्रॅगन फ्रूटची बाग आपण फुलवलेली आहे, निश्चितच जिल्ह्यामध्ये आपला नावलौकिक होतोय. निश्चितच ही शेती करताना, कसताना किंवा फुलवताना कशा पद्धतीने काळजी घ्यावी लागते, कशा प्रकारे या पिकाची निगा राखावी लागते जेणेकरून आपल्याला आर्थिक उत्पादन मिळेल?
मी ऑर्गॅनिक केलेली आहे. ड्रॅगन फ्रूट हे माझं ऑर्गॅनिक आहे. करताना म्हणजे याला खर्च तर साडेचार लाख रुपये एकरी येतो आहे सुरुवातीला, आणि मी पंचवीस गुंठे सुरुवातीला केली आहे.
सुरुवातीला.
आता परत मला एक एकर लागवड करायची इच्छा आहे. माझ्याकडे ही रेड रेड आणि जम्बो दोन्ही पण व्हरायटी आहे. जम्बो ही सातशे ग्रॅम ते आठशे ग्रॅमपर्यंत जाते आणि रेड रेड ही पाचशे ते सहाशे ग्रॅमपर्यंत सरासरी अडीचशेपासून पुढेच राहते आणि खाण्यासाठी चविष्ट म्हणजे रेड रेड आहे.
अ, महिन्याला किती आर्थिक उलाढाल केली जाते आणि किती कशा पद्धतीने विक्री केली जाते, कसा आर्थिक नफा मिळतो तुम्हाला या शेतीतून?
याच्या मी शंभर रुपये ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत विक्री केली आहे. माझे आतापर्यंत साडेचार टन उत्पादन झालं.
हे स- साडेचार टन जे आहे उत्पादन, हे क- किती कालावधी लागला याला घ्यायसाठी?
याला तीन महिन्यात साडेतीन टन उत्पादन झालं. अजून कमीत कमी तीन टन येणार आहेत. माझे कमीत कमी आतापर्यंत सात लाख रुपये पूर्ण झालेले आहे. अजून कमीत कमी तीन लाखापर्यंत उत्पादन होईल. माझे सरासरी दहा लाख रुपयापर्यंत पंचवीस गुंठ्यात होऊ लागले आहे.
निश्चित आपण पाहतोय अ, अतिवृष्टी आहे अ, आणि परतीचा पाऊस अ, आणि थैमान घातलेला आहे. आपल्या तालुक्यात जर कटाक्षेप टाकला तर अ, तुरी असो, बाजरी असो, कपाशी असो, हे ह्या पिकांना मोठा फटका बसला आहे. त्याच परिस्थिती जे आहे ते तुमच्या पिकाला कुठेही फटका बसलेला नाही. एकदम चांगल्या पद्धतीनं तुम्ही पीक काढताय आणि इतर शेतकऱ्याच्या तुलनेत तुम्ही एक आर्थिक भरारी अ, घेतलेली आहे, याबद्दल काय बोला?
नाही, ड्रॅगन फ्रूटला कुठलाही म्हणजे याचा काही प्रॉब्लेम नाही आला. आणि याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी कमी लागतं आणि पाणी जमीन निचरा होणारी लागते. आणि परतीच्या पावसामुळे याला कुठलाही काहीच झालेलं नाही. जसं कापूस झालं, सोयाबीन झालं, तूर झाली, याला खूप म्हणजे लोक लोकांना म्हणजे शंभर टक्के नुकसान झालेले आहे. याचं एक टक्कासुद्धा नुकसान झालेलं नाही.
अ, निश्चित आता दुसरी सुद्धा तुम्ही तयारी केलेली आहे. अ, आता प्लांटची जे रोपटे आहेत त्याची सुद्धा तुम्ही विक्री करताय, हे कशा पद्धतीने विक्री करता आणि कसे रोपं तयार करता?
हो, मी म्हणजे पन्नी पिशवीमध्ये ते रोपं तयार करून वीस रुपये रोपाप्रमाणे विकतो आहे. हो, आता परत तयार केलेले आहेत रोपं, आता ती नवीन लागवड डिसेंबरमध्ये मी करणार आहे.
निश्चितच एक आर्थिक आणि प्रगतिशील शेतकरी म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. अ, आता शेतकरी बळीराजा जो आहे कुठेतरी डबघाईत आल्याचं चित्र पाहायला मिळते, कुठेतरी शेती नकोसी वाटायला लागली. अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
नाही, शेतीसारखंच शेती ही सगळ्यात महत्त्वाची, म्हणजे नोकरीपेक्षा शेती चांगली आहे, पण तिच्याकडं दृष्टिकोन लोकांचा वेगळा झालेला आहे. शेती ही याचे म्हणजे सगळं सोडून म्हणजे ड्रॅगन फ्रूट हे लोकांनी लावायला पाहिजे, मला हे म्हणायचं आहे.
अ, वैष्णवी फ्रूट काय आहे नेमकं?
आणि वैष्णवी ड्रॅगन फ्रूट हे माझा एक फॉर्म आहे. जिकठाण संभाजीनगरमध्ये जिकठाण हे गाव आहे, चौऱ्याण्णव गट नंबर आहे.
हं, हं.
त्या शेतामध्ये वैष्णवी फॉर्म हे ड्रॅगन फ्रूट आहे.
निश्चितच आपण पाहू शकता की एकीकडे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होत असताना याच परिस्थितीमध्ये जे आहे ते या तालुक्यातील Gangapur तालुक्यातील जिकठाण परिसरातील शेतकऱ्यांनी जे आहे ते आगळी वेगळी अ, भरारी घेतल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. अवघ्या पंचवीस गुंठ्यामध्ये जे आहे ते ड्रॅगनच्या अ, रोपट्याची लागवड केलेली आहे आणि अवघ्या दोन वर्षामध्ये जे जे आहे ते या अ, म, पिकानं जे आहे ते आर्थिक उत्पादन द्यायला सुरुवात केलेलं आहे आणि पंचवीस गुंठ्यामध्ये रामलाल रोकडे हे प्रगतील शेतकरी जे आहे ते बारा लाखाच्या जवळपास निव्वळ आर्थिक नफा मिळवत आहेत. निश्चितच एक आगळा वेगळा अ, जो आदर्श जो आहे तो या शेतकऱ्यांनी जे आहे ते इतर शेतकऱ्यांपुढे घालून दिलेला आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, छत्रपती संभाजीनगर.